स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांची जुगार अड्ड्यावर धडक कारवाई करत 9 जुगारींना अटक. रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकल असे मिळून अंदाजे 3,14,340 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. जळगाव जिल्हा तसंच शहरात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना आदेशित केलं. त्यावरून रामानंद नगर पोलीस ठाणे हद्दीत हरिविठ्ठल नगर भागात पत्त्यांचा अड्डा चालू असल्याबाबत श्री संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून नमूद जुगाराच्या अड्ड्यांवर कारवाई करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांना कारवाई करण्याचे आदेशित केलं होतं. त्यावरून दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी 10 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास धाड टाकून 9 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम तसेच इतर साहित्य, मोटरसायकल, मोबाईल असे एकूण 3,14,340 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यांच्यावर रामानंद नगर पोलीस ठाण्यात जुगार प्रतिबंधक कायदा 1887 कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास रामानंद नगर पोलीस करतात. सदरची कारवाई माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय श्री अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव, तसेच माननीय श्री संदीप गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग, श्री संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, पोलीस हवालदार अक्रम शेख, विजय पाटील, नितीन बाविस्कर, प्रवीण भालेराव, मुरलीधर धनगर, पोलीस नाईक किशोर पाटील, पोलीस शिपाई रवींद्र कापडणे यांच्या पथकाने केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव.